अ, महायुती म्हणून अर्ज भरताय, साधारणतः आज किती जागांसाठी अर्ज भरले जाणार आहेत आणि अ, काय विश्वास?
रत्नागिरी शहरातल्या बत्तीस जागांपैकी पंधरा जागेचे अर्ज शिवसेना आणि भाजप म्हणून आम्ही एकत्र पणानं भरतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील एका जागेवर रत्नागिरीमध्ये लढणार आहे. महायुती आणि आमचे मित्रपक्ष असे एकत्र येऊन आम्ही महानगर नगरपालिकेला सामोरं जातोय. मला विश्वास आहे की आम्ही सगळे एकत्रपणानं टू थर्ड मेजॉरिटीनं नगरपालिकेची सत्ता काबीज करू आणि दहा ते बारा हजार मताच्या फरकानं आमचा नगराध्यक्ष निवडून येईल.
साहेब, अ, कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र रत्नागिरीमध्ये पाहायला मिळते. एकत्र उमेदवारी अर्ज भरला जातो. महाराष्ट्रात चित्र जरी वेगळं असलं तरी रत्नागिरीमध्ये शक्ती प्रदर्शन जोरात होत आहे आणि महायुती एकत्र फॉर्म भरते.
प्रत्येकानं जर समंजसपणानं घेतलं आणि प्रत्येकानं महाविकास आघाडी हा आपला प्रतिस्पर्धी आहे असं जर मानलं तर अशा पद्धतीची महायुती प्रत्येक जिल्ह्यामध्ये होऊ शकते आणि त्याचं सकारात्मक पाऊल आज रत्नागिरी जिल्ह्यानं टाकलेलं आहे.
ओके.